सुरुवातीलाच बातमी अमरावतीतून धक्कादायक बातमी समोर येते. अमरावतीमध्ये बाळाच्या अन्नपदार्थात अळ्या सापडल्यात. अळ्या असलेले पावडर खाल्ल्यानं बाळाची प्रकृती ही खराब झाल्याची माहिती समोर येते. तर अमरावतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. अन्नपदार्थात अळ्या सापडल्यात आणि हे अन्नपदार्थ खाल्ल्यानं बाळाची प्रकृती खराब असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. पावडर कंपनीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर अमरावतीमध्ये हा प्रकार घडलाय. डब्यामध्ये अळ्या सापडल्यात. अमरावती येथील विक्रम ढोके यांनी खरेदी केलेल्या एका पावडरमध्ये, सेरेलॅक पावडरमध्ये अळ्या सापडल्या आणि त्यानंतर या बाळाची प्रकृती खराब झाली आहे. प्रशासनानं अशा निकृष्ट असलेल्या पावडर कंपनीवर कारवाई करण्याची मागणी ढोके यांनी केली आहे. तर धक्कादायक प्रकार हा अमरावतीत घडला. अमरावतीमध्ये बाळाच्या अन्नपदार्थात अळ्या सापडल्यात आणि हे अळ्या असलेला अन्नपदार्थ बाळानं खाल्ल्यानं त्याची प्रकृती बिघडली. त्यानंतर बाळाच्या आई-वडिलांनी या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव माधुरी विक्रम ढोके. मला 1 वर्षाचं बाळ आहे. तो दुधाव्यतिरिक्त घेतो, पौष्टिक आहार म्हणून त्याला देतो आम्ही. तर त्याला फूड इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याची 4-5 दिवसापासून त्याला बरं नाही आहे. डॉक्टरला दाखवलं असता फूड इन्फेक्शन झालं म्हणून डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.